NMS परीक्षा अगदी जवळ आलेली आहे आणि NMS परीक्षामध्ये आपणा सर्वांना माहिती आहे की यापूर्वी आपण जो व्हिडिओ दिलेला होता या व्हिडिओमध्ये आपण मॅटबद्दल मार्गदर्शन केलं होतं की मॅटचा 90 मार्काचा पेपर आपण कसा सोडवायचा, 90 प्रश्न 90 मिनिटांमध्ये कसे सोडवायचे किंवा कोणत्या प्रश्नाला प्रेफरन्स द्यायचा, रिव्हिजन काय करायचं, या संबंधीचा मॅट म्हणजेच बुद्धिमत्तेचा व्हिडिओ चॅनलवर अपलोड आहे. हा व्हिडिओ दिल्यानंतर बऱ्याच पालकांनी आणि बऱ्याच शिक्षक बांधवांनी या ठिकाणी गणितावर काही महत्त्वाच्या टिप्स पाहिजेत, गणिताची नेमकं कोणती सूत्र पाठ करायची परीक्षेला जाण्यापूर्वी, या संदर्भामध्ये एक व्हिडिओची मागणी केली आणि म्हणून हा खास व्हिडिओ त्या विद्यार्थ्यासाठी ज्यांची गणिताची तयारी राहिलेली आहे किंवा गणितामध्ये शेवटच्या एक दिवसामध्ये त्यांनी काय करायला हवं, कोणती सूत्र लक्षात ठेवायला पाहिजेत आणि परीक्षेत काय येऊ शकतं. तर सर्व 17 धडे गणिताचे आणि या 17 धड्यावर 20 प्रश्न कोणत्या प्रकारचे असतात याबद्दल सविस्तर मार्गदर्शन या व्हिडिओमध्ये होणार आहे. तर तुमची तयारी झाली असेल तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचं रिव्हिजन होईल. तयारी झाली नसेल तर तुम्ही अगदी एक दिवसामध्ये हा व्हिडिओ पाहून तयारी करू शकाल. त्यामुळं सर्वांनीच हा व्हिडिओ पहा, जेणेकरून आपला एक एक मार्क महत्त्वाचा आहे. दुसरी गोष्ट, ज्या दिवशी परीक्षा असणार आहे त्याच दिवशी आपला निकाल जर तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण या चॅनलवर परीक्षा झाल्यानंतर एक तासामध्ये उत्तरसूची प्रसिद्ध केली जाते. बुद्धिमत्ता आणि गणिताचे स्पष्टीकरणसह उत्तरसूची आपण या चॅनलवर देणार आहोत. त्यामुळं तुम्हाला जर पुन्हा लवकरात लवकर पेपर चेक करायचा असेल तर आजच आणि आत्ताच हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर होणाऱ्या स्कॉलरशिप परीक्षेमध्ये आपण जर बसला असाल तर त्या संबंधीचे पण भरपूर व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळतील. तर सुरुवात करूया आपण NMS math guess लगेच. तर परिमेय व अपरिमेय संख्या हा आपला पहिला टॉपिक असून या टॉपिकमध्ये आपल्याला संख्या प्रकार माहिती असणं गरजेचं आहे. संख्या प्रकारामध्ये काय माहीत पाहिजे तर आपल्याला संख्या प्रकारामध्ये नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या, परिमेय संख्या, अपरिमेय संख्या आणि वास्तव संख्या याबाबतचे महत्त्वाचे आणि बेसिक कन्सेप्ट वाचन करून ठेवा. जसे की सर्वात लहान पूर्ण संख्या, सर्वात मोठी पूर्ण संख्या, त्याचबरोबर मूळ संख्या असतील, याबद्दलची माहिती असावी. विशेष करून अपरिमेय संख्या ओळखायच्या कशा या संदर्भात परीक्षेमध्ये प्रश्न विचारली जाणार, त्यामुळे या घटकावर तुम्ही उजळणी करून घ्यावी. यानंतर जो आपला दुसरा टॉपिक आहे, तो म्हणजे समांतर रेषा आणि छेदिका. तर समांतर रेषा आणि छेदिका या टॉपिकमध्ये कोणांच्या जोड्या, जसं की पूरक कोन, कोटी कोन, रेषे जोडीतील या जोड्यांचे जे काही गुणधर्म आहेत त्यांच्या बेरजेसंबंधी असेल तर हे आपल्याला माहिती असावं, त्याचं रिव्हिजन करून घ्या. त्याचबरोबर संगत कोन, आंतरकोन आणि व्युत्क्रम कोन, दोन रेषा छेदल्यानंतर किंवा तीन रेषा छेदल्यानंतर किंवा दोन रेषा इतर दोन रेषांना छेदल्यानंतर जे काही गुणधर्म आहेत किंवा कोणांच्या जोड्या किती तयार होतात यावरचा प्रश्न परीक्षेमध्ये 100% विचारला जाईल. जेव्हा पेपर होईल तेव्हा तुम्ही 20 प्रश्न समोर ठेवा आणि हा व्हिडिओ, आज जो व्हिडिओ देतोय आपण, हा व्हिडिओ समोर लावा, तुम्हाला लक्षात येईल की तंतोतंत कसे प्रश्न परीक्षेमध्ये येतात. तर त्यामुळं याचं रिव्हिजन करा. जोड्यांचे गुणधर्म, संगत कोन, आंतरकोन, व्युत्क्रम कोन यांची पण गुणधर्म या संदर्भात परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातील. यानंतर आपला तिसरा घटक आहे. यानंतर जो तिसरा घटक आहे तो म्हणजे घातांक आणि घनमूळ. तर घातांक आणि घनमूळ यामध्ये तुम्हाला घातांकाचे नियम माहिती असणं खूप गरजेचं आहे. जसं की पाया समान असल्यास घातांक आणि गुणाकार असेल तर घातांकाची बेरीज होते, पाया समान असेल भागाकार असेल तर वजाबाकी होते, किंवा घात बदलता आला पाहिजे तुम्हाला. त्याचबरोबर एखाद्या संख्येचा 1/2 ची किंमत काढणे असेल, एखाद्या संख्येचा 3/2 ची किंमत काढणे असेल किंवा 3/4 ची किंमत काढणे असेल, म्हणजे तुम्हाला घातांकित संख्येची किंमत काढणे हे जमलं पाहिजे. आणि दुसरं घनमूळ काढणे. घनमुळामध्ये तुम्हाला ट्रिकच्या सहाय्यानं सेकंदामध्ये घनमूळ कसं काढायचं याबद्दल माहिती असली पाहिजे. आणि या चॅनलवर तुम्हाला घनमूळ काढण्याची ट्रिक्स पण दिलेली आहे. तुम्ही जर Genius Maths घनमूळ असं जर लिहिलात तर तुम्हाला तो पण व्हिडिओ पाहायला मिळेल. त्यामुळं हा घटक अतिशय महत्त्वाचा असून या घटकावर किमान 2 प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. यानंतर पुढचा घटक आहे. यानंतर पुढचा चौथा टॉपिक आहे त्रिकोणाचे शिरोलंब व मध्यगा. विद्यार्थी मित्र, हा अतिशय महत्त्वाचा टॉपिक असून जर तुम्हाला मध्यगाचा गुणधर्म माहिती असेल, म्हणजे मध्यगामुळे 2:1 या प्रमाणात विभाजन होतं, तर यावरचाच प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाईल. त्यामुळे हा टॉपिक निश्चित तुम्हाला मार्क देणार आहे. त्यामुळे मध्यगाचा नेमका काय गुणधर्म आहे आणि त्याच्या संबंधीचे प्रश्न आपल्याला सोडवता येणं गरजेची आहेत. यानंतर पुढचं जे प्रकरण आहे विस्तार सूत्रे. तर विस्तार सूत्रे मित्रांनो, या ठिकाणी जेवढी काही सूत्र दिलेली आहेत या सूत्रांचा नेमका काय विस्तार होतो हे आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. कारण हा जर विस्तार माहिती असेल तर यापैकीच आपल्याला प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाईल, यापेक्षा वेगळा प्रश्न विचारला जात नाही. लक्षात ठेवा, या ठिकाणी फक्त 4 आणि 4 8 सूत्र जर तुम्ही चांगल्या पद्धतीने पाठ केलात, आणि इथं जाणीवपूर्वक मी सूत्र लिहून दिले नाहीत, याचं कारण असं आहे की तुम्ही हे पुस्तकामध्ये शोधलं पाहिजे.
आणि स्वतः वहीवर नोट्स काढून लिहून ठेवलं पाहिजे. हा व्हिडिओ पाहत असताना तुम्ही तुमची वही समोर ठेवा, गणिताचं पुस्तक समोर काढा आणि मग प्रत्येक पॉईंट जेव्हा मी सांगतोय तेव्हा तो पुस्तकात कुठं आहे हे तुम्ही शोधायचे, कारण तुम्ही शोधलात तर तुमच्या लक्षात राहील आणि परीक्षेत तुम्हाला लवकर आठवेल. त्यामुळं या ठिकाणी मी जशाला तसं काहीही गोष्टी दिलेल्या नाहीत, फक्त मी तुम्हाला क्ल्यू देतोय की तुम्ही हे केलं पाहिजे आणि त्यासारखेच प्रश्न परीक्षेमध्ये येतात. हा मागील 8 ते 10 वर्षाचा अनुभव आहे आणि यावर्षी पण असाच पेपर असणार. या सूत्राशिवाय वेगळं गणित परीक्षेमध्ये असणार नाही, त्यामुळे ही विस्तार सूत्रे चांगली पाठ करून ठेवा. यानंतर जो सहावा टॉपिक आहे, या सहाव्या टॉपिकमध्ये बैजिक राशीचे अवयव, यामध्ये तुम्हाला या दोन प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये निश्चित येणार आहेत. या दोन्हीपैकी एक प्रश्न म्हणजे उदाहरणार्थ समजा तुम्हाला एखादं समीकरण दिलं जाईल, वर्ग समीकरण असेल किंवा त्याचे अवयव पाडल्यानंतर त्याचं सिम्प्लिफिकेशन होतं म्हणजे त्याची किंमत निघते, तर या प्रकारचा प्रश्न किंवा एखादं जसं की 64 एचा घन मायनस 125चा बी घन याचा विस्तार करायचा असेल किंवा छेदात आणि अंशामध्ये या प्रकारचा विस्तार करायचा असेल तर हा प्रश्न परीक्षेमध्ये हमखास विचारला जाईल, हे लक्षात घ्या. म्हणजे बैजिक राशीमध्ये काय येतं आणि विस्तारामध्ये काय येतं मी तुम्हाला सेपरेटली सांगितलंय, त्यामुळे यासारखी जर उदाहरणं तुम्हाला सोडवता आली तर नक्की तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क बीजगणित या घटकावर मिळू शकतात. यानंतर आपण पाहूयात पुढचा टॉपिक. यानंतर जो पुढचा आठवा घटक आहे तो म्हणजे एक चलातील समीकरणे. एक चलातील समीकरणामध्ये दोन प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये असतात शक्यतो. एक तर तुम्हाला एखादं समीकरण दिलं जातं, त्यामध्ये एक्सची किंमत शोधा, किंवा दुसरं शाब्दिक उदाहरण. हे शाब्दिक उदाहरण तुम्हाला दिलेलं असतं आणि त्यावरून तुम्हाला समीकरण तयार करायचं आहे आणि समीकरणामध्ये पुन्हा तुम्हाला एक्सचा वापर किंवा एखाद्या चलाचा वापर करून त्या चलाची किंमत सोडवायची असते. या प्रकारचा प्रश्न परीक्षेमध्ये हमखास विचारला जातो. त्यामुळे या प्रकारच्या प्रश्नांचा जर आपला सराव कमी असेल तर तुम्ही अशा प्रश्नांचा सराव करून घ्यावा. यानंतर पुढचं जे नववं प्रकरण आहे बहुपदीचा भागाकार. यामध्ये तुम्हाला एखादी बहुपदी दिली जाते आणि त्या बहुपदीला एकपदीनं किंवा द्विपदीनं भागल्यानंतर भागाकार किती येईल किंवा बाकी किती येईल असाच एक प्रश्न येतो. त्यामुळे तुम्हाला एक भागाकार करता आला पाहिजे. बहुपदीला द्विपदीनं किंवा एकपदीनं भागल्यानंतर भागाकार किती येतो आणि बाकी किती येते या प्रकारचा प्रश्न परीक्षेमध्ये हमखास विचारला जाईल. त्यामुळं या प्रकारचे एक दोन प्रश्न आजच सोडवून पहा, सराव करून घ्या. जर तुम्हाला हे समजलं नसेल तर तुमच्या शिक्षकाकडून समजून घ्या. दुसरी गोष्ट, याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण पूर्ण सिलेबसची लिंक दिलेली आहे. म्हणजे एकूण 17 टॉपिक आणि 17 टॉपिकमध्ये प्रत्येक धड्यावरचा प्रत्येक प्रश्न सोडवून दिलाय. त्यामुळं जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ आत्ताच पाहून घ्या, जेणेकरून जो तुमचा घटक राहिलाय तो प्रत्येक घटक किंवा प्रत्येक प्रश्न पुस्तकातील सोडवून दिलेला आहे. त्यामुळे तुमची प्रॅक्टिस नक्कीच होईल आणि भागाकार कसा करायचा असतो, एकचल समीकरण कसं तयार करायचं या संदर्भामध्ये सहज सोप्या पद्धतीने तुम्हाला शिकता येईल. यानंतर पाहूया आपण पुढील टॉपिक. यानंतर जो पुढचं प्रकरण आहे ते म्हणजे चलन. चलनामध्ये तुम्हाला समचलन आणि व्यस्त चलनाचं एखादं उदाहरण देऊन त्याची किंमत काढणे किंवा तुम्हाला चिन्हांकित समचलन व्यस्तचलनाचं उदाहरण देऊन एक्स वायच्या किमती देऊन वायची किंमत देऊन एक्सची किंमत काढणे या प्रकारचा प्रश्न सोडवायला दिला जातो. आणि हे घटक तसे सोपे असतात, त्यामुळे याचा जास्त विचार करू नका, तुम्ही सोडवू शकता. कारण समचलन आणि व्यस्तचलन उदाहरण तुमच्या लक्षात आलं की लगेच तुम्हाला हा प्रश्न सोडवता येईल. यानंतर पाहूया आपण पुढचा घटक. यानंतर पुढचा 10वा घटक आहे सूट व कमिशन. हे प्रकरण अतिशय सोपं आहे. तुम्हाला यामध्ये शक्यतो एखादं घर विक्री केल्यास किंवा घर खरेदी केल्यास किंवा मोटारीची किंमत 2 वर्षानंतर किंवा सूट दिल्यानंतर कितीला विकली किंवा 2% सूट असेल तर मग किती सूट होईल किंवा 2% घेणारा आणि विकणारा यांचं कमिशन किती असेल, अशा प्रकारचे प्रश्न आहेत. म्हणजे तुम्हाला फक्त या ठिकाणी एकदा टक्केवारीचं उदाहरण सोडवायचं आहे थोडक्यात, म्हणजे टक्केवारीचा यूज करून तर तुम्हाला हे प्रश्न अगदी सोप्या पद्धतीने सोडवता येऊ शकतात. त्यामुळे याचा ताण घेऊ नका. याच्यावरचे काही खूप अशी वेगळी सूत्र नाहीत, फक्त शेकडेवारीमध्ये जर तुम्हाला काढता आलं पर्सेंटेज वगैरे तर तुम्ही हा घटक अगदी सोप्या पद्धतीने सोडवू शकतात. यानंतर पाहूया आपण प्रकरण नंबर 11. यानंतर पुढचं जे प्रकरण आहे चक्रवाढ व्याज. यामध्ये तुम्हाला हे जे सूत्र दिलेलं आहे ए is equal to म्हणजे रास बरोबर मुद्दल कंसात 1 अधिक आर छेद 100 कंसाचा घातांक एन. तर या सूत्राचा वापर करून तुम्हाला एखाद्या शहराची लोकसंख्या काढायची असेल किंवा 2 वर्षापूर्वीची लोकसंख्या असेल किंवा जंगलातील झाडांची संख्या असेल किंवा डायरेक्ट रास काढा म्हणून असेल तर फक्त तुम्हाला किमती ठेवून हे कॅल्क्युलेशन करता आलं पाहिजे. आणि हे कॅल्क्युलेशन येतंय का नाही ते तुम्ही आजच खात्री करा, कारण यावर एक प्रश्न परीक्षेमध्ये हमखास असेल आणि तो पण लोकसंख्या किंवा रास काढा या दोनच घटकावर हा प्रश्न विचारला जातो. यानंतर पाहूया आपण पुढील प्रकरण. यानंतरचे जे पुढचं प्रकरण आहे ते म्हणजे सांख्यिकी. आणि या सांख्यिकी घटकावर फक्त तुम्हाला सरासरी आणि मध्य या दोन घटकावरचे प्रश्न येऊ शकतात. म्हणजे तुम्हाला एकतर दिलेल्या संख्यांची सरासरी काढायची असेल किंवा मध्य काढायचं असेल तर हे जे सूत्र दिलेलं आहे या ठिकाणी मध्य बरोबर summation of F I into X I upon N. तर हे दोन प्रकारचे प्रश्न जर तुम्ही सोडवू शकलात तर तुम्हाला परीक्षेमध्ये याचे आउट ऑफ मार्क मिळू शकतात. त्यामुळे हे सूत्र पुन्हा एकदा लक्षात ठेवा आणि यावरचे प्रश्न नेमके कसे सोडवायचे असतात याचा सराव करा. यानंतर पाहूयात पुढील प्रकरण. यानंतर पुढचं जे 13वं प्रकरण आहे ते म्हणजे त्रिकोणाची एकरूपता. तर त्रिकोणाच्या एकरूपतेमध्ये सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात सोपा टॉपिक आहे हा. यामध्ये तुम्हाला फक्त कसोट्या लक्षात ठेवायच्यात. म्हणजे दोन त्रिकोण दिल्यानंतर ते दोन त्रिकोण बाबाबा कसोटीनुसार एकरूप आहेत, बाकोबा कसोटीनुसार की कोबाको कसोटीनुसार की कर्णभुजा कसोटीनुसार, एवढ्या चार कसोट्या जर तुम्हाला माहिती असतील आणि दिलेल्या आकृतीमध्ये जर तुम्ही हे ओळखू शकलात तर हा प्रश्न या परीक्षेमध्ये हमखास येणार.
त्यामुळं हा प्रश्न आजच तुम्ही निश्चित करून ठेवा की आपल्याला कसोट्यावरून दोन त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार एकरूप आहेत हे ओळखता आलं पाहिजे. इतकीच प्रॅक्टिस करा, तुम्हाला या प्रकरणाचे पण पैकीच्या पैकी मार्क मिळतील. यानंतर पाहूया प्रकरण क्रमांक 14. यानंतर जो पुढचा टॉपिक आहे तो म्हणजे चौकोन रचना व त्याचे प्रकार. तर चौकोन रचनामध्ये रचना करताना कोणते घटक महत्वाचे आहेत हे आपल्याला माहिती असू द्या. पुन्हा एकदा हे वाचून काढा, नोट्स लिहा की तुम्हाला जर एखादा चौकोन काढायचा असेल तर कोणत्या घटकांची आवश्यकता असते, कारण यावरचा प्रश्न हमखास परीक्षेमध्ये असेल. तर चौकोन रचना अजिबात विसरू नका, यावरचा प्रश्न परीक्षेमध्ये असेल. आणि दुसरा प्रश्न येणार तो म्हणजे समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ, परिमिती आणि बाजू. म्हणजे तुम्हाला परिमिती माहित पाहिजे, त्यावरून बाजू काढता आली पाहिजे, बाजू आणि कर्ण यांचा काय गुणधर्म आहे, किंवा दोन कर्ण माहिती असेल तर बाजू कशी काढायची. आणि शक्यतो तुम्ही त्रिकूट पाठ करून ठेवा. पायथागोरसचा त्रिकूट जर पाठ असेल तर हा समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ, कर्ण आणि बाजू संबंधीचा प्रश्न अगदी सेकंदामध्ये सोडवू शकाल. त्यामुळे पायथागोरसची त्रिकूट आजच पाठ करून ठेवा, आजच लिहून ठेवा. दोन प्रश्न त्रिकुटावर परीक्षेमध्ये आहेत हे लक्षात ठेवा, त्यामुळे याचाही तुम्ही चांगल्या पद्धतीनं सराव करा. यानंतर पुढचं जे प्रकरण आहे ते म्हणजे वर्तुळ. वर्तुळावर सर्वात महत्त्वाचा गुणधर्म म्हणजे कोन आणि कंस यांचा काय संबंध असतो. जसे की केंद्रीय कोन आणि संबंधित कंस याचं माप समान असतं, आंतरलिखित कोनाचं माप हे कंसाच्या निम्म असतं. हे जे दोन गुणधर्म आहेत ना ते खूप महत्वाचे आहेत. आणि त्यानंतर दुसरा म्हणजे वर्तुळ बिंदूतून केंद्रावर, म्हणजे वर्तुळ बिंदूतून जीवेवर टाकलेल्या लंबामुळे जीवा दुभागते आणि त्या ठिकाणी तुम्हाला पुन्हा पायथागोरसच्या त्रिकुटाची गरज पडणार आहे. त्यामुळं या प्रकरणावर, वर्तुळ या प्रकरणावर दोन प्रश्न परीक्षेमध्ये असतील आणि या दोन्हीमध्ये एक प्रश्न कंस आणि कोणाचा गुणधर्म आणि एक प्रश्न केंद्रबिंदूतून जीवेवर टाकलेल्या लंबामुळे तयार झालेल्या जीवेची लांबी तरी शोधायची असते, वर्तुळाची त्रिज्या काढायची असते किंवा केंद्रबिंदूपासून जीवेचं अंतर शोधायचं असतं. हे तीन प्रकारचे प्रश्न केंद्रबिंदूतून लंब या घटकावर 100% येणार. त्यामुळे या दोन प्रकारच्या प्रश्नाची आजच तयारी करा. दोन्हीही प्रश्न या परीक्षेमध्ये असतील. हे पेपर आल्यानंतर पेपर समोर ठेवून पहा, कारण जेव्हा हे पेपर येतील ना तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की गेस किती महत्वाचा होता. त्यामुळे गणिताला जर 20 पैकी 20 मार्क घ्यायचे असतील, जेवढे सांगितले तेवढीच उदाहरणं पुन्हा एकदा सोडवा, परीक्षेमध्ये तुम्ही गणिताला 20 पैकी 20 मार्क घ्याल. यानंतर पुढचं प्रकरण, यानंतर पुढचं 16वं प्रकरण आहे क्षेत्रफळ. आता क्षेत्रफळ म्हणलं की तुम्हाला सर्व सूत्र पाठ आहेत, परंतु त्यामध्ये पण फोकसली कशाला करायचे तुम्हाला, तर चौरस आणि चौरसाची दोन सूत्र आहेत, बाजू दिल्यानंतर क्षेत्रफळ काढणे आणि कर्ण दिल्यानंतर क्षेत्रफळ काढणे. तर हे दोन्हीही सूत्र, त्याचबरोबर चौरस आणि वर्तुळ याच्या संबंधी म्हणजे चौरसात वर्तुळ किंवा वर्तुळात चौरस या प्रकारचा प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो. त्यानंतर समभुज चौकोनाचं क्षेत्रफळ काढणे, पतंगाचं क्षेत्रफळ काढणे, त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढणे, म्हणजे क्षेत्रफळाची जर तुम्हाला सूत्र पाठ असतील तर ही सर्व सूत्र लक्षात ठेवा. त्यामध्ये पण महत्वाचं आहे चौरस, वर्तुळ आणि समभुज चौकोन, त्यामुळे यांची सूत्र चांगली लक्षात ठेवा. यावर यापूर्वी परीक्षेत आलेली उदाहरणं सोडवा आणि जर तुम्ही Genius Mathsची जर मार्गदर्शक वापरली असेल आणि त्यातली प्रश्न सोडवले असतील तर त्याच्यापेक्षा वेगळा प्रश्न परीक्षेमध्ये कधी येत नाही. त्यामुळे सराव करा. या ठिकाणी दिलेले सर्व सूत्र आपण लक्षात ठेवा. यानंतर महत्वाचं आणि शेवटचं प्रकरण, तर क्षेत्रफळावर लक्षात ठेवा, 2 प्रश्न परीक्षेमध्ये येतील. आणि यानंतरचं शेवटचं प्रकरण आहे, यानंतर शेवटचं आणि महत्वाचं प्रकरण म्हणजे पृष्ठफळ व घनफळ. विद्यार्थी मित्र, पृष्ठफळ आणि घनफळावर 3 प्रकारचे प्रश्न येऊ शकतात. एकतर घन किंवा इष्टिका चित्ती संबंधी, वृत्तचित्ती, आणि जर समजा आलाच तर या दोन्हीचा सहसंबंध लावून म्हणजे त्यांची उंची काढायची असेल किंवा पाणी किती मावेल या प्रकारचा प्रश्न. त्यामुळं हे प्रकरण फक्त सूत्रावर डिपेंड आहे. म्हणजे शेवटची जी 2 प्रकरण आहेत ना, क्षेत्रफळ, पृष्ठफळ, घनफळ, या 3 प्रकरणावर म्हणजे 2 प्रकरणावर मिळून किमान 3 प्रश्न परीक्षेमध्ये असतात. त्यामुळं या प्रकरणाकडे शेवटची प्रकरण आहेत म्हणून दुर्लक्ष करू नका, कारण शाळेत यावर अभ्यासक्रम शिकवला नसेल तरी पुन्हा एकदा मी सांगतो, याच चॅनलच्या सोबत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गणिताचे सर्व टॉपिक दिलेले आहेत. तुम्हाला कुठलाही टॉपिक शाळेमध्ये शिकवला नसेल तर सर्व टॉपिक आजच पहा, एक दिवस जाऊ द्या तुमचा, परंतु प्रत्येक टॉपिक आणि प्रत्येक टॉपिकमध्ये प्रश्न कसे सोडवलेत, सूत्र कशी वापरलीत हे जर तुम्ही पाहून घेतलात तर तुमचा अभ्यासक्रम अगदी एक दिवसामध्ये गणिताचे सर्व टॉपिक तुम्ही पाहू शकतात. तर शेवटच्या टॉपिक पर्यंतचे सर्व सूत्र लक्षात ठेवा, पाठ करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्यामुळे पाठ्यपुस्तकातील सर्व टॉपिकचे गणिताचे व्हिडिओज पाहून घ्या. तुम्ही नुसते व्हिडिओ जरी पाहिलात तर तुम्हाला 20 पैकी 20 मार्क 100% मिळतील. त्यामुळे पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांना मी हेच सांगेन, तुमचा अभ्यास खूप चांगला झालेला आहे, पेपर खूप सोपा येणार आहे, परंतु दिलेले घटक आणि या संबंधीचे महत्त्वाचे प्रश्न आजच सराव करून घ्या, सोडवून घ्या. सर्वांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि पुन्हा एकदा जर तुम्हाला उत्तर सूची आणि तुमचा निकाल त्याच दिवशी चेक करायचा आहे ज्या दिवशी परीक्षा आहे, तर परीक्षा झाल्यानंतर 1 तासामध्ये मॅट आणि सॅट दोन्हीही उत्तर सूची तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळेल. लवकरात लवकर जर तुम्हाला पेपर चेक करायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओसह.